या संघटनेचे सरचिटणीस भाऊ जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश तालुक्याचा भरत सूरज रेखा सुजाता मीरा आणि माझ्या सगळ्या राजू आणखी कोण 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 दिसत आहेत सर्वांना गणेश सर्वांना माझ्या शुभेच्छा आणि धन्यवाद आज म्हणजे आता दिवाळीचा दिवस सण आहे गेले तीन चार दिवसापासून चालू आहे आज अमावास्या आहे अमावास्येला मला वाटत नाही की कुणी दिवाळीच्या अमावास्येला म्हणजे दीपक पूजन आहे आणि लक्ष्मी पूजन आहे त्या दिवशी कोणी आंदोलन केलं असेल पण तुम्ही माझ्या माझ्या वेळी रस्त्यावर आला शांतपणे बसलात आणि स्वतःसाठी नाही बसले समाजातला अंदाज जावा दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण आहे प्रकाशाचा सण उजेडाचा सण अंदाज जावा सर्वकडे आणि प्रकाश यावा या साठीची दिवाळी आहे आज या अंधाराच्या दिवशी अमावास्याच्या दिवशी आपण सर्व आलात पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही दिवा लावायला आलेला बाकीचा समाज झोपलाय निधीनिस्त आहे पण माझ्या आदिवासी आया बहिणी जागे आहेत त्या अंधारामध्ये दिवा पेटवायला आज पोलीस स्टेशनला इथे आलेले अंधार ला अंधार है गणेशपुरी ला अंधार है वाड़िया ला अंधार है दाहनू ला अंधार है दरवाज़ ला पन अंधार है देश आज स्वतंत्र वर्ष दली आमच्या चाहे देश आता काल मी एका अधिकाऱ्यांना सांगितलं आपण सगळे मजेत आहोत कारण प्रत्येकाला काही ना काही मिळालेलं आहे जे नोकरी धंदाला लागले कोणी तहसीलदार झाले कोणी पी आय झाले कुणी प्रांत झाले कोणी डीवाय एस पी झाले कुणी एस पी झाले कोणी मुख्यमंत्री झाले कुणी उपमुख्यमंत्री झाले मी पण मंत्री झालो प्रत्येकाला मिळाले आम्हाला काय काळजी आहे दुसऱ्या कोणाला मिळतंय का मिळत नाही भंडारलीला गेलो होतो मी ठाण्याच्या जवळ एकोणतीस लोकांना घरासाठी जागा दिली दोन हजार सात साली अठरा वर्षापूर्वी त्या एकोणतीस लोकांपैकी मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा तिथे तीन कुटुंब आहेत सव्वीस कुटुंब तिथून गेली कुठे गेली माहीत नाही त्यांच्या जागा कुणी बळगावल्या माहित नाही त्यांची घरं तिथे नाही त्यांच्या झोपड्या तिथे नाही भंडारलीतून काकऱ्यांना गायब केलं नव्या मुंबईतले सोळा पाडे कातकऱ्यांचे गायब झाले कुठे गेले कातकरी माहित नाही वीट भट्टीवर बयाना देऊन काकऱ्यांचा जीवन केलाय चाळीसीला चाळीस पन्नास जगतच नाही इथे थेपाची दारू आली आता खेंबाई दारू प्यायला चार पाच वर्ष सुद्धा जगत नाही त्याच्यामध्ये कातकरी मारायला लागला कोळसा भट्टीवर कातकरी मारायला लागला तोडीवर मारा आता कातकऱ्यांना न्यायला लागले तिकडे मारायला लागला आणि आता आपल्या कातकऱ्यांच्या पोरी गाई म्हशी सारख्या विकल्या जायला लागले चाळीस पन्नास हजारामध्ये समाजाला काही पडलेलं नाही त्याच कायद्याची अंमलबजावणी करणारे जे आहेत ते तलाठी असतील ग्रामसेवक असतील पोलीस पाटील असतील कुमारी माता कुमार वयीन मुलींची काळजी घेणारी आशा असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल यांच्यापैकी एकालाही तात्करी मुलींची विक्री होते आणि आपल्याकडल्या मुली शहापूर पासून ते जव्हारपर्यंतच्या सर्व फक्त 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 कातकरी मुली नगर जिल्ह्यातल्या संगमनेर मध्ये विकल्या जातात चाळीस पन्नास हजाराला विकल्या जातात बारा तेरा चौदा वर्षाच्या गोळ्या पुरी या विकल्या जातात बाकी समाजाला काही पडलेलं नाही तुम्ही आज आलात पण वाड्याला अशी एक प्रकरण आलं संघटनेला ती माहिती पोलिसांना दिली तहसीलदारांना दिली विजयनी दिली परतला माहिती काढली सर्व माहिती लक्षात घ्या शहापूर पासून जवारपर्यंत जी जी माहिती मिळाली ती फक्त आपल्यामुळे मिळाली आपल्या संघटनेमुळे मिळाली दुसऱ्या कोणामुळे त्यावेळेला मला सांगितलं गेलं की हे पोलिसांनी हे काम आम्ही थांबवलं जर ते सांगणाऱ्या अधिकाऱ्यांना मी म्हटलं जर पोलिसांनी थांबवलं असेल आणि पोलिसांनी खबर काढली असेल तर मी तुमच्या पायावर डोकं ठेवायला तयार आहे आज मी डोकं ठेवलं असतं मला कळलं असतं की पोलिसांनी थांबवले मला आनंद झाला असतो का आमच्या पोलीस खात्याला माहिती मिळू शकत नाही आणि माहिती मिळाल्यानंतर सुद्धा आरोपीच्या बाजूने सगळे जाफजबाब घ्यायचे आणि आरोपीना सोडून द्यायचं भीती बसली पाहिजे का नाही इथे खरेदी करायला येणारला आता कातकरी बोरी म्हणजे काय घाई म्हशी आहेत तरी घाई म्हशी आहेत का विकायला विकायचं का कातकरी बोरी जिथे जिथे कातकरी पोरी विकल्या जातात उभ्या राहा तुम्ही उपाशी राहू पण पोरी विकणार नाही हे ठरवायला पाहिजे आणि जो कोणी विकणारा खरेदी करणारा असेल तर कायद्याने तर फार गंभीर शिक्षा दिलेली आहे कमीत कमी, कमी दहा वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेप दिलेली आहे तुम्ही आज आलात कारण या ठिकाणी पोलिसांनी जे करायला पाहिजे तो ते केलं नाही मी शासनाच आहे मी अर्धा तुमचा अर्धा शासनाचा आहे पण तरीही मी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला हवो आणि मुख्यमंत्र्यांना कळवलं की मी देणार पाठिंबा काळ्या रिव्हन्यू बांधून आलेल्या आहेत बरोबर करतात माझ्या मला मंत्रिपदाचा दर्जा दिला असेल आणि सरकार जर सरकारचं काम करत नसेल तर त्या सरकारच्या विरोधी बोलणं माझं काम मी बोलेन पाच तारखेला सहा तारखेला आणि सात तारखेला तुम्ही ठरवलेलं आहे की ठाण्याला जायचं आणि ठाण्याला बसायचं तात्काळी जगला पाहिजे आदिवासी जगला पाहिजे वनपट्ट्याच्या बाबतीमध्ये असे आजही तुम्ही आम्हाला न्याय दिलेला नाही <coughs> हर घर जल सांगितलं प्रत्येकाच्या घरात न आणि पाणी येणार काय पाण्याचा पत्ता आहे ती जी फसवणूक आमची चाललेली आहे या फसवणुकीच्या जा बद्दल जाब विचारण्याकरता काही लोक आपले प्रमुख हे ठाण्याला बसतील पाच सहा आणि सातला आणि सहा तारखेला हजारोच्या संख्येने घराघरातून झोपडी झोपडीतून आपल्याला ठाण्याला जायचंय मी तुमच्या येणार आहे अजून मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये मी सामील होणार मी सरकारचा असून सामील होणार सरकारने मला काढून टाका करत नसेल आणि आदिवासीला उद्ध्वस्त करत असेल तर सरकारच्या विरोधी बोलायला विवेक पंडितचा आवाज कुणी धरू शकत नाही तुम्ही लढाईची आक्रमण सुरुवात केलेली आहे असंच राहा देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष होतील तेव्हा आम्हाला सन्मानाने जगायला मिळेल असं बोलायचं कारण नाही आताच आम्हाला सन्मानाने जगायला मिळालं पाहिजे माणसासारखं आम्हाला आताच मिळालं पाहिजे आमच्या वनपट्टे ताबडतोब मंजूर झाले पाहिजे आमच्या घरात ताबडतोब मिळालं पाणी आलं पाहिजे हे आता ताबडतोब आलं पाहिजे आम्ही वाट बघायला तयार नाही हे जेव्हा आपण बोलू त्या वेळेला एक दोन वर्षामध्ये आपल्याकडे येईल नाही तर कुत्रं सुद्धा आपल्याकडे वाट बघून बघणार नाही याच्यात आलं तुमचं तर मी तुम्हाला परत एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो इकडे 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 बघा हिच्या सारख्या बारक्या पोरी सुद्धा विकल्या गेलेल्या तू शिकते ना इथून आहे तू इथून आहे